कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
साठ लाखांची टेस्ला ईव्ही भारतीय बाजारात दाखल झाली आहे. आता सामान्य बोगीमध्ये फक्त दीडशे जागा असणार आहेत. I I T मुंबईतील संशोधकांनी नवीन सौर सेल तंत्रज्ञान विकसित केलंय, तर ब्रिटनमध्ये दुष्काळाचं संकट आलेलं आहे. भारतात फाशी देण्यात आलेला पहिला परदेशी नागरिक कोण आहे? भारताच्या पराभवानं फार निराश असल्याचं गांगुली यांनी वक्तव्य केलंय. सीएम योगींच्या बायोपिकला सेन्सर प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होतोय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सोळा जुलै, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भारतात दाखल झालेल्या टेस्ला ईव्हीची. इलेक्ट्रिक वाहनांच्या उत्पादनांसाठी विशेष सवलती, कर सवलती, चार्जिंगच्या सोयी अशा प्रकारे सरकार प्रोत्साहनपर धोरण राबवतंय. यामुळे येत्या काळात महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन उद्योग देशात आघाडीवर असणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. विख्यात अमेरिकी इलेक्ट्रिक मोटार उत्पादक कंपनी टेस्लानं भारतीय बाजारात प्रवेश केलेला आहे. मुंबईतील त्यांच्या पहिल्या एक्सपिरियन्स सेंटरचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. या सेंटरच्या माध्यमातून टेस्लानं भारतीय बाजारपेठेत प्रवेश करत असल्याची घोषणा सुद्धा केली. या मोटारीची किंमत साठ लाख रुपयांपासून आहे. बीकेसीमध्ये टेस्लाचं एक्सपिरियन्स सेंटर सुरू झालेलं आहे. त्यातच सर्व्हिसिंग युनिट आणि बुकिंगसाठी केंद्र आदी सोयीसुद्धा तिथनंच केल्या जातील. टेस्ला कारचं बुकिंग सुद्धा इथे सुरू झालेलं आहे. या मोटारीची भारतात सध्या दोन मॉडेल्स येत असून वाय आर डब्ल्यू डी ची किंमत ही एकोणसाठ लाख एकोणनव्वद हजार रुपये इतकी आहे. ती एकदा चार्ज केल्यावर पाचशे किलोमीटरपर्यंत जाऊ शकते. तर लांब पल्ल्याच्या Y R W D long range मोटारीची किंमत ही सदुसष्ट पूर्णांक एकोणनव्वद लाख रुपये इतकी आहे. ती एका चार्जमध्ये सहाशे बावीस किलोमीटर जाऊ शकते. Stealth grey, pearl white, diamond black, glacier blue, quick silver आणि अल्ट्रा रेड अशा सहा रंगांमध्ये ही मोटार मिळणार आहे. यातला फक्त ग्रे रंग हा विनामूल्य असणार आहे आणि इतर रंगांसाठी पंच्याण्णव हजारांपासून ते एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये सुद्धा मोजावे लागतील. इंटिरियरमध्ये काळ्या रंगाचं इंटिरियर हे विनामूल्य आहे. इंटिरियरच्या कृष्णधवल रंगसंगतीसाठी पंच्याण्णव हजार रुपये जादा मोजावे लागतील.
मोटारीचं बुकिंग वेबसाईटवरूनही करता येणार आहे. सध्या बुकिंगची रक्कम ही बावीस हजार रुपये असून ती आठवड्याभरात तीन लाखांवर जाईल. एकदा बुकिंग केल्यावर मोटार खरेदीचा निर्णय रद्द केला तरी देखील ही रक्कम परत मिळणार नाही. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रेल्वेच्या सामान्य बोगीची. रेल्वे मंत्रालय लवकरच गाड्यांमधल्या जागांबद्दल मोठा निर्णय घेऊ शकते. प्रत्येक अनारक्षित कोचमध्ये फक्त दीडशे तिकीटं देण्याच्या योजनेवर रेल्वे काम करतंय. या प्रकल्पाची चाचणी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरही केली जाते. लवकरच ही प्रणाली देशभरात लागू केली जाऊ शकते. अहवालानुसार नवीन प्रणालीनुसार प्रत्येक कोचमध्ये तिकिटांची संख्या मर्यादित असेल, म्हणजेच दीडशे तिकिटांनंतर कोणतंही अतिरिक्त तिकीट उपलब्ध होणार नाही. याशिवाय यापूर्वी सुद्धा रेल्वेनं ट्रेनमधली गर्दी कमी करण्यासाठी एसी कोचमध्ये एकूण जागांपैकी साठ टक्के जागा आणि स्लीपर कोचमध्ये एकूण उपलब्ध जागांपैकी तीस टक्के जागा प्रतीक्षासाठी ठेवण्याचा निर्णय घेतलाय. प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यासाठी आणि स्टेशनवरली गर्दी कमी करण्यासाठी देखील ही प्रणाली सुरू केली जाते. सध्या ती चाचणीच्या टप्प्यात आहे. या निर्णयामागे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या एका सर्वेक्षणाचाही समावेश आहे, ज्यामध्ये प्रवाशांनी स्थानकावर गर्दी आणि गैरसोयीची तक्रार केली होती. ही समस्या लक्षात घेऊन रेल्वेनं हा नवीन नियम बनवलाय. स्थानकावर ही प्रणाली लागू करण्यासाठी विशेष व्यवस्था केली जाते. तिकीट काउंटरवर गर्दी नियंत्रित करण्यासाठी अतिरिक्त कर्मचारी तैनात केले जातील, सूचना फलकं लावली जातील आणि प्रवाशांना जागरूक करण्यासाठी घोषणाही दिल्या जातील, जेणेकरून नियम योग्यरित्या अंमलात आणता येतील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नवीन सौर सेल तंत्रज्ञानाची. I I T मुंबईतल्या संशोधकांनी एक अत्याधुनिक सौर सेल तंत्रज्ञान विकसित केलंय, ज्यामुळे विजेचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होण्यास मदत मिळणार आहे. यासोबतच सध्या असलेल्या या तंत्रज्ञानातील कार्यक्षमतेत मोठ्या प्रमाणात वाढ होण्यास मदत होणार असल्याचं संशोधनातनं समोर आलंय. हे नवीन संशोधन four terminal tandem solar cell या तंत्रज्ञानावर आधारित आहे. यामध्ये पारंपरिक सिलिकॉन सेल्स आणि I I टीनं देशांतर्गत विकसित केलेले हेलॉइड पेरोवस्काइट लेअर एकत्रित करून ते संकरित करण्यात आलेलं आहे. I I T मुंबईतील National Centre for Photovoltaic Research and एज्युकेशनमधल्या I I T मुंबईतल्या प्रोफेसर दिनेश कब्रा यांच्या नेतृत्वाखालील संशोधकांनी हे अत्याधुनिक सौर सेल तंत्रज्ञान विकसित केलंय. या नवीन तंत्रज्ञानानं अंदाजे तीस टक्के कार्यक्षमता वाढण्यास मदत मिळणार आहे.
तर पारंपरिक सिलिकॉन सेलच्या तुलनेत ही कार्यक्षमता सुमारे वीस टक्के इतकी असते. जर हे मोठ्या प्रमाणात स्वीकारलं गेलं तर सौर विजेचा खर्च रुपये अडीच ते चार प्रति युनिटऐवजी रुपये एक प्रति के डब्ल्यू एच इतका कमी होणार आहे, असं संशोधकांचं म्हणणं आहे. या संशोधनामुळे पेरोवस्काइट सोलर लेअरचं आयुष्मान वाढण्यास मदत होणार आहे. पूर्वी हे सौर सेल संदर्भातील काही पदार्थ हे आठवड्याभरात किंवा महिन्यात कमीत कमी कामगिरी करायचे, पण नवीन डिझाईनमुळे ते आता दहा वर्षांपर्यंत कार्यरत राहू शकतील. हा टिकाऊपणा या तंत्रज्ञानाला दीर्घकालिक व्यावसायिक वापरासाठी लाभदायक राहणार आहे. विशेष म्हणजे हे सौर सेल तयार करण्यासाठी लागणारं साहित्य देशातच उपलब्ध होणार असल्यानं त्याचा देशाला मोठा लाभ होणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ब्रिटनच्या दुष्काळाची. ब्रिटनच्या पश्चिम आणि पूर्व मिडलँड्स प्रदेशात अधिकृतपणे दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. देशात विक्रमी उष्णता आणि अत्यल्प पावसामुळे पाण्याचं गंभीर संकट होत चाललेलं आहे. देशात विक्रमी उष्णता आणि अत्यल्प पावसामुळे पाण्याचं संकट गंभीर होत चाललेलं आहे. जर परिस्थिती लवकरच सुधारली नाही तर पाणी पुरवठ्याबाबत अधिक कठोर उपाययोजना केल्या जाऊ शकतात, असं सरकारनं सूचित केलंय. पाणी आणि पूर व्यवहार राज्यमंत्री एमा हार्डी म्हणाले आहेत की आम्ही एक जबाबदार सरकार आहोत. परिस्थितीला अत्यंत गांभीर्यानं तोंड देण्यासाठी आवश्यक पावलं उचलतोय. सरकार प्रत्येक स्तरावर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि जनतेलाही सहकार्याचं आवाहन केलं जात आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतात फाशी लागलेल्या त्या व्यक्तीची. तुम्हाला माहिती आहे का की स्वतंत्र भारतातला पहिला परदेशी कोण होता ज्याला भारतात मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली होती, ज्याला स्मशानभूमीत नाही तर तुरुंगातच पुरावं लागलं? दोन हजार आठ साल, तारीख सव्वीस नोव्हेंबर ही ती तारीख आहे जेव्हा अचानक गोळीबाराच्या आवाजानं मुंबई हादरली होती. या दिवशी पाकिस्तानातील दहा दहशतवादी समुद्रामार्गे मुंबईत घुसले आणि दहा दहशतवाद्यांपैकी एक अजमल आमिर कसाब होता. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेले नऊ दहशतवादी मारले गेले. फक्त कसाब जिवंत पकडला गेला होता. कसाबचा खटला दोन हजार नऊ मध्ये सुरू झाला आणि दोन हजार बारा मध्ये त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. एकवीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी त्याला पुण्याच्या येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली. स्वतंत्र भारतात फाशी देण्यात आलेला अजमल आमिर कसाब हा पहिला परदेशी होता.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. गेल्या दोन सामन्यांमध्ये ज्या प्रकारे आपल्या खेळाडूंनी फलंदाजी केली होती ते पाहता एकशे त्र्याण्णव धावांचं आव्हान पार करायला हवं होतं, पण ते शक्य झालं नाही. त्यामुळे मी फार निराश झालोय, असं दुःख भारताच्या माजी कर्णधार सौरव गांगुलीनं व्यक्त केलंय. एकशे त्र्याण्णव धावांचं मोठं आव्हान नव्हतं, केवळ दोन चांगल्या भागीदारी होणं आवश्यक होतं. रवींद्र जडेजा एक रवींद्र जडेजा एक बाजू खंबीरपणे लढवत असताना जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांनी त्याला अंतिम दोन विकेट्ससाठी बहुमोल साथ दिली, पण तशी साथ ही वरच्या फलंदाजांनी देणं आवश्यक होतं, असं गांगुली म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या बायोपिकची. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा biopic Ajay the untold story of a Yogi एक ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाला अद्याप सेन्सर बोर्डानं मान्यता दिलेली नाहीये. या चित्रपटाच्या निर्मात्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. चित्रपटाला मान्यता देण्यात विलंब होत असल्याचंही म्हटलं. आता न्यायालयानं या प्रकरणात सी बी एफ सीला नोटीस पाठवली आहे. सी बी एफ सीच्या अधिकाऱ्यानं या प्रकरणात वकील नियुक्त करण्यासाठी वेळ मागितलाय. आता पुढली सुनावणी ही सतरा जुलै रोजी होणार आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.